महापालिकेने नगरकरांची लूट थांबवावी, राष्ट्रवादी अजित पवार गटाने आयुक्तांना घेरले. पाणीपट्टी अन घरपट्टीने मोडले सर्वसामान्यांचे कंबरडे, राष्ट्रवादी आक्रमक. घरपट्टी आणि पाणीपट्टी कमी करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी. अहिल्यानगर शहरातील नागरिकांवर लादण्यात आलेली घरपट्टी आणि पाणीपट्टीवरील अवाजवी वाढीव करामुळे सर्वसामान्य जनता मोठ्या अडचणीत सापडली आहे. ही वाढ सर्वसामान्यांना परवडणारी नसून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. दरम्यान या परिस्थितीची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष विशाल पवार यांच्या वतीने आणि आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर महापालिकेकडे वाढीव घरपट्टी व पाणीपट्टी तात्काळ कमी करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष विशाल पवार, दत्ता गाडळकर, मळू गाडळकर, मयूर बांगरे, डॉक्टर बलराज पाटील, मुकेश आंबेकर, तेजस काळे, मनोज नन्नवरे, दत्ता कराळे, संतोष घुले आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज माननीय आयुक्त साहेबाला आम्ही आज भेटून आज जी घरपट्टी सगळं नगरकरांना लागू करण्यात आलेली आहे, सर्वसामान्य लोकांमध्ये या संदर्भात मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होऊ राहिलेली आहे. असं असतं की ज्यावेळेस आपण सर्वसामान्य घरी जाऊन पाहतो की पट्टी किती आलेली आहे, कोणाची लाख आली, एक दीड लाख आलेली आहे, खूप मोठ्या प्रमाणात असंतोष आज सगळ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे मा- माननीय आयुक्त साहेबाला आम्ही भेटून या संदर्भात निवेदन देणार आहोत की ही येणारी जी घरपट्टी आहे आपण त्वरित त्याच्यावर लक्ष घालून सर्वसामान्य दिलासा द्यावा, ही आम्ही माननीय आयुक्त साहेबाला विनंती करणार आहोत.
आज आम्ही आयुक्त साहेबांना हे निवेदन देण्याकरिता आलेलो आहे की या ज्या काही वाढीव घरपट्ट्या व जे काही व्यापारी आहेत यांच्या बी दुकानांना काही काही पटीने ज्या पट्ट्या लागू आहेत, ते काही काही पहिल्या पट्टी काही दहा हजार यायची तर त्या पट्ट्या आज चोपन्न हजार साठ हजार, ज्यांनी घबराटीचं खूप वातावरण बाजारपेठेत व घरोघरी चालू झालेले आहे. सर्वसामान्यांचं पहिलंच भाडेपट्ट्या व पाणीपट्ट्या भरता भरता ना नाके नऊ आलेले. आता हे जे बाजून हे वातावरण पाहता बाकीच्यांचं एकदम कंबड मोडल्याने झालेले आहे. तर या संदर्भात आमचं आयुक्तांना हेच निवेदन राहील की त्वरित ही गोष्टी थांबवली तर खूप योग्य राहील. आम्ही संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली हे जर यांनी जर याच्यावर काही योग्य तो विचार केला नाही तर भविष्यात याच्यापेक्षाही तीव्र आंदोलनाचं आमचं पवित्र राहील.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेत आम्ही भाजप राष्ट्रवादीच्या वतीने आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे की त्यांनी जो हा नगरकरांवर जुलमी कर लादला आहे, लावला नाही तर लादला आहे, तो तुम्ही त्वरित रद्द करावा, नाहीतर तुम्ही जर आमच्या निवेदनाची योग्य पद्धतीने दखल घेतली नाही आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. आणि माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वात या आंदोलनाचा पवित्रा अत्यंत आक्रमकपणे असेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. तरी आमच्या आयुक्तांकडे मागणी आहे की तुम्ही जे करत आहेत ते चुकीच्या पद्धतीने नगरकरांवर कर लादलेला आहे. तुम्ही जर आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर मोठ्या स्वरूपात आम्ही आंदोलन करू आणि याला जबाबदार प्रशासन असेल. काँग्रेस पार्टीचा अरे नगर का आमदार कैसा हो, अरे शहर का आमदार कैसा हो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो.
धर्मवीर संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
जय श्रीराम.